नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक विशेष आणि आकर्षक विषय घेऊन आलो आहोत, कोकण कन्या शेळी. कोकण कन्या शेळी ही एक स्थानिक भारतीय शेळी जाती आहे, जी मुख्यतः महाराष्ट्रातील कोकण विभागात पाळली जाते. या शेळ्यांचा आकार चांगला, सामर्थ्यवान आणि उत्पादक आहे. आज आपण कोकण कन्या शेळीच्या काही खास गुणधर्मांविषयी, त्यांचे पालन कसे करावे आणि त्यांचे फायदे काय आहेत, हे पाहणार आहोत. स्थान. कन्या जातीच्या शेळ्या ह्या कोकणातील मुंबई विभाग समुद्र किनारी असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आढळतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, लिल्हा म्हणून ह्या प्रसिद्ध आहे. आणि त्या भौगोलिक हवामानामध्ये ह्या शेळ्या वाढतात हे त्यांचे खास वैशिष्ट्य आहे. कोकण कन्या शेळी हे कोकणाचे भूषण आहे. कोकण कन्या शेळीची वैशिष्ट्ये. शारीरिक गुणधर्म. रंग. वरच्या जबड्यावर पांढरा रंगाचे पट्टे आढळतात. पाय लांब, पायावर काळा पांढरा रंग आढळतो. पाय लांब आणि मजबूत असल्यामुळे शेळ्या चारा खाण्यासाठी टेकड्यावर चढू शकतात. कातडी. कातडी मुलायम आणि गुळगुळीत असल्यामुळे शरीरावर पडणा या पावसाच्या पाण्याचा चटकन निचरा होतो. शरीरावर छोटे केस आढळतात. डोक. नाकापासून कानापर्यंत दोन्ही बाजूस पांढरे पट्टे आढळून येतात. कपाळ काळ्या रंगाचे, चपटे आणि रुंद असते. कान काळा रंग आणि पांढ या रंगाच्या कडा, चपटे, लांब आणि लोंबणारे असतात. शिंगे टोकदार, सरळ आणि मागे वळलेली आढळतात. नाक स्वच्छ आणि रुंद आढळतात. वजने. जन्मतः वजन एक पूर्णांक शहात्तर शतांश ते दोन पूर्णांक एकोणीस शतांश, सरासरी एक पूर्णांक एकोणीस शतांश की. लिंग बोकड. शारीरिक वजन बावन्न पूर्णांक सत्तावन्न शतांश. उंची त्र्याऐंशी पूर्णांक शून्य शतांश सेमी. छातीचा घेर नव्वद पूर्णांक शून्य दशांश सेंटीमीटर. शेळी. शारीरिक वजन बत्तीस पूर्णांक त्र्याऐंशी शतांश. उंची अडुसष्ट पूर्णांक सहा दशांश सेमी. छातीचा घेर चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य शतांश सेंटीमीटर. लांबी एकाहत्तर पूर्णांक शून्य शतांश सेमी. पैदाशीचे गुणवैशिष्ट्ये. ह्या शेळ्या नियमित आणि वर्षभर माजावर येतात. जुळ्याचे प्रमाण सहासष्ट टक्के आढळते. उन्हाळ्यामध्ये बिना या शेळ्यामध्ये जुळ्याचे प्रमाण जास्त आढळते. तर मित्रांनो, कोकण कन्या शेळी या एक अद्भुत शेळी जातीचे पालन करणे फायदेशीर आणि सोयीचे ठरू शकते. त्यांच्या दुग्ध उत्पादनाची गुणवत्ता, मांसाचे उत्पादन, कमी खर्च आणि पर्यावरणीय अनुकूलतेमुळे या शेळ्या शेतकऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय आहेत.
जर तुम्हाला शेळीपालन व्यवसाय सुरू करायचा असेल तर कोकण कन्या शेळी तुमच्यासाठी आदर्श ठरू शकते. आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला कोकण कन्या शेळीच्या पालनाबद्दल सर्व महत्त्वाची माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओसाठी आमचं चॅनेल जॉईन करा.